पानपुरीचं पॅकेज आहे हे. हे पॅकेज पाहू शकता तुम्ही, पासष्ट रुपयाला मिळालेलं आहे. ही रेडीमेड पानपुरी आहे. त्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचे एक ज्यात की इमलीचं पाणी असेल, दोन ह्याच्यात पुदिना पाणी असेल, पुदिनाचा मसाला असेल आणि तीन खट्टा मिठा इमली पाणी आहे. अशा प्रकारे तीन पॅकेज आलेले आहेत आणि चौथा पॅकेज पानपुरी चा आला आहे. तर आज आपल्याला ही रेसिपी कशी तयार करायची आहे ती पाहायची आहे. तर हा रेडीमेड मार्केटमधून सत्तर रुपयाला पॅकेज मिळतो. त्यात तीन प्रकारचे असे पॉकेट आणि एक पानपुरीचा असतो. तर चला आता आपण तळायला सुरुवात करूया. प्रथम पूर्ण ह्या बॉक्सवर माहिती दिलेली आहे, त्यानुसार आपल्याला यूज करायचं आहे. तर पहिल्यांदा आपल्याला पुऱ्या तळून घेण्यास सांगितल्या आहेत. तर दुसऱ्यांदा आपल्याला जलानी पुदिना पाणी पावडर पाचशे मिली म्हणजेच अर्धा लिटर पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि थंडे पाणी में अच्छे से मिलाइए. तर आपल्याला हे अर्धा लिटरमध्ये हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. प्रथम एक पातेलं घेतलेलं आहे, त्यात मी अडीचशे ग्राम पाणी घेणार आहे. पूर्ण मी मसाला टाकणार नाही, निम्मा टाकणार आहे. पुदिना पावडर अर्धे टाकणार आहे. पाहू शकता अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे आणि आता एक जीव चमच्याने करून घ्यायचा आहे. पुदिना फ्लेवर येत आहे मस्त. अशा प्रकारे पूर्ण मी मिक्स करून घेतलेला आहे. गॅस सुरू केलेला आहे. तेल लोखंडी कढई ठेवलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. प्रथम तेल गरम झालेलं आहे. एक एक आता मी पानपुरी टाकत आहे. पाहू शकता अशा प्रकारे तेल गरम झाल्यास आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. पाहू शकता किती मस्त फुलत आहे. आता आणखी मी तुम्हाला दाखवते. मस्त तेल गरम झाल्यास आपल्याला टाकून घ्यायचे आहेत.
तेल गरम झाल्यासच टाकायचं आहे, थंड तेलात अजिबात घालायचं नाही. आणि टाकते वेळेस आपल्याला लो गॅस करून घ्यायचा आहे. पाहू शकता किती मस्त आपल्या पानपुऱ्या तळून झालेल्या आहेत. मस्त असं आता मी काढून घेते. अशा प्रकारे आता मी पूर्ण तळून घेते प्रथम. आणखीन एकदा तुम्हाला दाखवते. आदर सोडायचा आहे आणि टाकते वेळेस लो गॅस करून घ्यायचा आहे. पहा किती मस्त फुलतात. अशा प्रकारे पूर्ण फुलल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता मी पूर्ण काढून घेते. पहा, एकंदर मला जेवढे पाहिजे होते आत्ता, म्हणजे जेवढे आता मला लागणार होते मी तेवढे निम्मे पॅकेज तळून घेतलेले आहेत. भरपूर असे येतात, कमीत कमी मी मोजले तर सत्तर ते ऐंशी आहेत. मी तीस पस्तीस तळून घेतले आहेत. मी हे पुदिन्याचं पाणी मी ह्याच्यात ओतून घेते. पाहू शकता कसं एक जीव मस्त झालेला आहे. आता खट्टा मिठा पाणी थंड पाण्यात आपल्याला मिक्स करायचे आहे. मी हे हेही तुम्हाला मिक्स करून दाखवते. अडीचशे ग्राम मी फ्रीजमधलं पाणी घेतलेलं आहे, तुम्ही माठातलंही घेऊ शकता. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी अडीचशे ग्राम यूज करणार आहे. पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे. आणि आता आपल्याला इमली इमलीचं पाणी हे आपल्याला कोमट पाण्यात करायचं आहे. मी हे कोमट पाणी करून घेतलेलं आहे आणि त्यात आपल्याला इमलीचं हे घालायचं आहे, इमली पावडर घालायची आहे. पाहू शकता कोमट घा केल्यामुळे पूर्ण एकजीव होते. हेही मी अडीचशे ग्राम घालणार आहे. ते अशा प्रकारे एकत्र करून घ्यायचं आहे. झटपट पानपुरी तयार होते आणि स्वाद अगदी आपल्याला ओरिजिनल तोच लागतो जो गाड्यावर असतो तोच. पाहू शकता अशा प्रकारे मस्त आपले पूर्ण मसाले तयार झालेले आहेत.
पाहू शकता, मस्त आता आपल्याला अशी पानपुरी घ्यायची आहे. मस्त असं होल करायचं आहे. पहा, नंतर अशा प्रकारे ठेवायचं आहे आणि अगोदर आपल्याला इमलीचं पाणी इमलीचं पाणी घालायचं आहे. नंतर आपल्याला हे पाणी कशाचं आहे? पुदिन्याचं आणि हे खट्टा मिठ्ठा. आणि मस्त आता आपल्याला स्वाद घ्यायचा आहे. आहा, हम्म, एकच नंबर. तर चला मग वेळ न घालवता ह्या रेसिपीला सुरुवात करा बरं. अशा प्रकारे झटपट आणि रेडीमेड मार्केटच्या पॅकेजपासून तयार झालेली पानपुरी सगळ्याला येईल आणि कमी पैशात मनभर आस्वाद घेचाल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला प्लीज मैत्रिणींनो विसरू नका. अशाच नवीन व्हिडिओसोबत आणखीन पुन्हा भेटूया. बाय.